नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया गुड न्यूज, वेतन त्रुटी निवारण समितीचे कामकाज पूर्ण, शासन निर्णय निर्गमित, दिनांक 2/1/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सातव्या वेतन आयोगानुसार ज्या पदांच्या वेतनामध्ये त्रुटी आढळून आल्या होत्या, अशा पदांच्या वेतन त्रुटीमध्ये सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाकडून गठीत करण्यात आलेल्या समितीचे कामकाज पूर्ण झालेले आहे. याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन आदेशानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की सातव्या वेतन आयोगातील त्रुटींबाबत विविध न्यायालयातील दाखल करण्यात आलेल्या रीट याचिकांच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती 2024ची स्थापना करण्यात आलेली आहे. सदर समितीच्या कामकाजाकरिता मंत्रालयीन संवर्गातील कक्ष अधिकारी, सहाय्यक कक्ष अधिकारी व लिपिक टंकलेखन पदाचे 3 अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा 6 महिने किंवा समिती आपला अहवाल शासनास सादर करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आलेल्या होत्या. आता वेतन त्रुटी निवारण समिती 2024चे कामकाज पूर्ण झाले असल्याने सदर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा दिनांक 1/1/2025 पासून त्यांच्या मूळ विभागास परत करण्यात येत आहेत. याबाबतचा सविस्तर शासन आदेश पुढीलप्रमाणे पाहू शकता. धन्यवाद.